नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे निबंधाबद्दल बोलू. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही संत तुकाराम महाराजांची प्रसिद्ध अभंग ओळ आहे. या वाक्याचा अर्थ असा की वृक्ष, वेली आणि जंगलातील प्राणी हे आपले सगे सोयरे, नातेवाईक आहेत. हे वाक्य केवळ एक विचार नाही, तर पर्यावरण प्रेमाचे आणि निसर्गस्नेहाचे प्रतीक आहे. मित्रांनो, प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत निसर्गाची पूजा केली जाते. झाडांना देव मानले जाते. पवित्र वृक्ष जसे पीपळ, वड, तुलसी यांची आराधना केली जाते. संत तुकाराम महाराजांनी निसर्गातील प्रत्येक घटकाला आपले कुटुंबीय मानले. त्यांना वाटत होते की निसर्ग हे मानवाचे खरे स्नेही आहेत, जे कोणतीही अपेक्षा न ठेवता मानवाला अन्न, हवा, पाणी आणि छाया देतात. मित्रांनो, वृक्षवल्ली आपल्याला फळे, फुले, औषधे आणि इंधन पुरवतात. जंगलातील प्राणी जैवविविधतेचे रक्षण करतात. निसर्गाचे रक्षण केल्यास मानवाचे जीवनही सुरक्षित राहते. संतांची ही शिकवण आजच्या काळात अधिक महत्त्वाची आहे, कारण आज जंगलांची तोड, प्रदूषण आणि हवामान बदलामुळे संपूर्ण पृथ्वी संकटात आली आहे. मित्रांनो, जर आपण वृक्ष, वनस्पती आणि प्राण्यांना आपले नातेवाईक मानले, तर आपण त्यांच्यावर अन्याय करणार नाही. निसर्गाचे संरक्षण करण्याचा संदेश या अभंगातून आपल्याला मिळतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही भावना स्वीकारल्यास समाजात सहअस्तित्वाची भावना वाढेल आणि आपण अधिक सुसंस्कृत आणि पर्यावरणस्नेही बनू. आता आपण निष्कर्ष पाहू. मित्रांनो, संत तुकारामांचा हा विचार आजच्या या यांत्रिक युगातही तितकाच लागू आहे. त्यांनी दिलेला हा संदेश म्हणजे निसर्गाशी सख्य करण्याची शिकवण आहे. आपण सर्वांनी निसर्गावर प्रेम करावे, त्याचे रक्षण करावे आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही भावना मनात रुजवावी, हीच खरी मानवता आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तो माहितीपूर्ण वाटला असेल, तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.